हे दृश्य आहेत बिहार येथील तनिष्कच्या शोरूममधले. दिवसाढवळ्या 20 मिनिटात 25 कोटी रुपयांच्या दागिन्यांची लूट झालेली आहे. तनिष्क ज्वेलरी शोरूममध्ये कोट्यवधी रुपयांची चोरीची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शोरूममध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने घेऊन 7 दरोडेखोर पळून गेले. बिहारमधल्या आरा या ठिकाणी पुन्हा एकदा निर्भय दरोडेखोरांनी तनिष्क शोरूमला लक्ष्य केलं आहे. भोजपूर जिल्ह्यातील आरा बाजारातील गोपाली चौक येथील तनिष्क शोरूममध्ये गुन्हेगारांनी घुसून शोरूममधील कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवले आणि अवघ्या 20 मिनिटात 25 कोटी रुपयांहून अधिक किमतीचे दागिने लुटले. गुन्हेगार इतके निर्भय होते की घटनेदरम्यान कोणीही आपला चेहरा लपवलेला नव्हता. या घटनेतील चोर अगदी आरामात बाहेर आले आणि त्यांच्या दुचाकीवरून पळून गेले. या प्रकरणी पोलिसांनी सांगितलं की दरोडेखोरांची संख्या 6 ते 7 असू शकते. पोलिसांनी शोरूममधील CCTV जप्त केल्यात. यामध्ये गुन्हेगारांना शोरूममध्ये 20 मिनिटं ते दिसतात आणि त्या काळात ते 25 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे दागिने घेऊन पळून गेल्यात. या घटनेनंतर पोलिसांनी संपूर्ण शहरात नाकाबंदी केली आहे. CCTV पाहिल्यानंतर पोलिसांच्या 2 पथकांनी डायरा परिसरात शोध मोहीम सुरू केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी तनिष्क शोरूम उघडताच 2 दरोडेखोर ग्राहक असल्याचं भासवून आत घुसले. या गुन्हेगारांनी आत प्रवेश करताच बंदुकीचा धाक त्यांनी दाखवायला सुरुवात केली. सुरक्षा रक्षकाला त्यांनी ओलीस ठेवलं. दरम्यान आणखी 3 गुन्हेगार आत शिरले. या दरोडेखोरांनी शोरूममधील उपस्थित असलेल्या सेल्समन आणि इतर कर्मचाऱ्यांना बंदुकीच्या धाकावर ओलीस ठेवलं आणि त्यांनी एका ठिकाणी उभे केलं. यानंतर उर्वरित गुन्हेगारांनी शोरूममध्ये असलेले दागिने गोळा करायला सुरुवात केली. यावेळी मौल्यवान दागिन्यांचा पत्ता न सांगितल्याबद्दल एका सेल्समनवर हल्लेखोरांनी बंदुकीच्या धाकेने हल्ला देखील केला. या घटनेनंतर गुन्हेगार आरामात बाहेर पडले आणि दुचाकीवरून वेगवेगळ्या दिशेने पळून गेले. दरम्यान पोलीस सूत्रांनी दावा केलाय की दोन्ही गुन्हेगार छपराकडे पळून गेले. तनिष्क स्टोअरचे व्यवस्थापक कुमार मृत्युंजय म्हणाले की सुमारे 50 कोटी रुपयांचे हिरे आणि सोन्याचे दागिने होते, ज्यामध्ये 8 सशस्त्र गुन्हेगारांनी 25 कोटीहून अधिक किमतीचे हिरे आणि मौल्यवान दागिने चोरून नेल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. सुदैवाने कोणतीही पोलिसाला या दरम्यान गोळी लागली नाही. पोलिसांच्या म्हणण्यानुसार दरोडेखोरांकडून चोरीचा माल बराचसा जप्त करण्यात आलाय. अद्याप पोलिसांनी या संदर्भात कोणतंही अधिकृत विधान दिलेलं नाही आहे. सध्या जखमी गुन्हेगारांची ओळख पटवणं चालू आहे. सारण चपरा येथील सोनपूर पोलीस स्टेशन परिसरातील सोमरा गावचा तो रहिवासी आहे आणि विशाल कुमार दिघवारा येथील रहिवासी आहे. पोलीस आता उर्वरित गुन्हेगारांचा शोध घेत आहेत.